माझं बघ काय ए तुझं काय बघायचंय?
तु- तुझं दाखव म्हणजे आम्ही आणाला दोन दिवस मिळलं नाही पाहिजे.
अगं तोवरच कसं घेतलं? तसं नाव उडीचा कलम,
मग हा उडीचं कलम.
उडीचा कलम बघ.
आणि हे बघ, हे अगं बाया, अगं बाया,
मागे सर, ए सर बरं अडकून पडशील केसानं.
आणि हे बघ, उडी अशी मार, फाक उडी मार, फाक,
ए हा उडी असती का रांड?
पाणी फाकलं पाहिजे, हा बाजूला झालं पाहिजे.
पाणी चौकट फाडलं पाहिजे. अगं उडी मारल्यावर होत बरोबर.
हा
आले बघ. हा चला.
येऊ दे, येऊ दे. हाय
आ बाबा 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 बाबा, काय केलं ग हिनं?
अगं बया,
अंगा फिंगात आलत का काही घ्या?
हिच्या अंगात समजत द्याव घुसलं एकदम बसा बसा.
हा अगं माय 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 माय, मग काय तर
अग हिचा दंडवट लय निबार होता. अग अग कसली उडी मारली गे. ए पोरीनो इकडे या. ए छटाके, ही मर्चडीशी छटाके. ए अशा उड्या मारायच्या, बका बक बका बक बका बक बका बक. हा पाणी खालनं वर गेलं पाहिजे.
खाल्लं कुठं वर गेलं पाहिजे
अगं बुडातलं पाणी कळंबाच्या झाडावर शेंड्याला लागलं पाहिजे.
कळमाच्या झाडाला. बरोबर.
आणि अशी उडी मारायची.
चला.
चला.
वा वा वा, पडचाल माग माग.
अग काय उडी मारली पोरी वा, माग बुडबुड्या कशाच्या येत्या?
बघ ना. हा अगं मास वळवळ करायला लागले तर पडेल.
त्या गाळाचं बुडबुड येत्यात होय.
हा
मला वाटलं ह्यांच्या गाडग्याच्या आट्या दिल्या झाल्या काय की. आता उडी कोण मारतय?
उडी अगं बाया बघ आता ही गवळण. I I I I I पैलवानच आहे.
अगं बया,
अरे पैलवान
अगं बॉल उडल्यावानी उडली होती मी आता.
कशाला ग मावशे?
अगं तुझ्या येण्या जाण्यानं जमीन सुद्धा बदाबद करायला लागली.
अगं ही फळी आहे ना मावशे, ही हाय बघ लय ढिल्ली.
हा हे बघ, ती जरी दिली असली तर तुझा नट फिट आहे. तो उडी मारताना अशी मार, ही बाकीची माणसं बघून मार.
मावशे, आता उडी अशी मारते, मी जर उडी मारली तर तू सुद्धा बाजूला सरकली पाहिजे.
आव कशी मारली
अंगात गेलीच पाहिजे एका झटक्यातच.
ती बाजूला झाली पाहिजे, बरोबर आहे. हा हिच्या पाण्याची लाट मोठी आहे ग.
हा
तुझं बघ का उडी बघ. हा उडी म्हणजे तुझं तोंड जडू दे की. अगं पण तू मन तर की जरा शब्द तुटक तुटक बोल की मग.
बोलण्याची पद्धत
येऊ दे. हे का
बसाय देखील येईना तिला लवकर, पुढची तरी दे की बसायला.
अगं काय उडी मारली ग.
अर्ध बसत अर्ध
अगं हिनं बाकीना उडी मारली, मी पाचकिना वर उडली.
बघ ना. ए, कुठं
म्हणजे तिच्या पाण्याच्या तडाख्यानं. आता कोण उडी मारणार आहे?
चंद्रावळी काय म्हणती बघ.
आता मी
हा
हा मी मी
मी मी स्वतः.
तू मारणार आहे?
हो.
अग तुम्ही पोरी ठोरी आता बघा ही पण उडी कशी मारती आहे.
कशी
अशी उडी मारली पाहिजे, पाणी समजा खळखळून वर उडलं पाहिजे.
वर कुठे ग?
अगं शिंद्याला लागलं पाहिजे झाडाच्या कळंबाच्या झाडाला.
कळंबाच्या कळंबाच्या. हा चल आता हो माझं माझं बघ.
हा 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 तुझं बघ
काय बघायचं?
अगं उडीचं कलम
उडीचं कलम.
कलम दाखवते का तुझंच दाखवते?
आली बघ,
काय
आली बघ,
मला वाटलं खाली बघ म्हणते काय.
आली बघ,
हा हा आली बघ म्हणते होय.
आली बघ.
येऊ दे.
काय पैलवान अंगाचं ए या. कुठं आहे?
अग ते सांद निसटल्या का आवळल्याला हाय तर बघ.
काय केलं का हिनं?
असं काय केलं?
अगं ही आयो माई आयो.
व्यायाम आहे होय.
हा
पाण्यात नीट जा व्यायाम घेऊन.
पाणी गार आहे का गरम आहे ग?
हा अगं गारच असतं पाणी आणि तापलं का गरम होत.
बोलता येत नाही पुढं पुढं.
येऊ दे येऊ दे येऊ दे. अग एवढं बोलली तुला बी नाही साधलं, तिचं खाली बारदिशी वाजलं.
काय वाजलं?
अगं पाणी टाकून तू
तर कशाला बोलत असती का? बोलतच बोलून जाती.
बाई अवघड जागेला लागतंय गेले.
पाव आणि तिथं अवघड जागा आहे वगैरे रांड
अगं काय उड्या मारल्या तरण्यासारख्या पोरी.
पुरी सूर्य अज्ञान आहेत, त्यांना उडीची कल्पना नाही.
हा शाबास.
आहे का नाही मावशी?
जुन्या जमान्यातली उडी.
डोळ्याचं पाणी पुसू मला रडायला यायला.
अगं ए तुझ्या शेंबडाला आग लावली तुझ्या डोळ्याचं का नाकातलं पाणी काढून फेकती.
डोळ्याचं पाणी टाकती बाय. अगं मावशी डोळ्याचं पाणी टाकते.
का बरं?
अगं मावशी आता उडी मी मारायची म्हणल्यावर कशी?
हा कशी मारली पाहिजे? कशी?
सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, कराड माझ्या उडीला झटपटला.
वा, आडाक बेडाक
ए आडाक बेडा कशाला ग?
ते काय म्हणते ती की सांगली, सातारा, कोल्हापूर, विटा, धारवाड, घारवाड, मोठ्या मोठ्या शहरातली डोंबारी तुझ्या उडीला बघत होती.
हा हा धारवाड मला झटपटली. मग
इतकी अवघड उडी तो शिकली.
मग झाड कशाचं आहे?
हे कळमाच.
कळंबाचं झाड.
हा हा कळंबाच्या झाडाच्या शेंड्याला गेलं पाहिजे.
आट काय आपली पाणी उडी मारली गेलं पाहिजे.
हा
त्यांना म्हणावं आली बघ
हा ए खाली बघ, ए आली बघ.
खाली कुठं बघ. मावशी उडी आली,
हा ए उडी आली तिची,
मावशी उडी आली, मावशी.
येऊ दे. अगं काय अंगात आलं का दुपारची म्हणते.
अगं माझ्या उडीचं कलम आहे बाय.
मला वाटलं मर्या आहे का लक्ष्मी आहे घुसली हिच्या अंगात.
मावशी उडी मारू का नको ग?
हा आता मारते.
पाणी लय गार आहे ग,
अगं गार जरी असलं, अगं आपण रोज यायचंय काय, आजच्या दिवस आठ दिवसाला एकदा भिजायचं.
थंडी वाजती या. असं आहे काय?
हा येऊ दे, येऊ दे.
आली आली बघ. काय झालं?
पोटात कळ आली माग जरा अवघड व्हायला लागलं.
असू दे, शांत बस. आली
अगं उड्या मारती का तालमीत कुस्त्या खेळते?
माझी आकटी नाही तशी, आकटी आकटी
बार बार येऊ दे. हा येऊ दे, येऊ दे तुझी ऍक्टिंग.
आली बघ. अगं काय कर,
पोरगी बोलली होती की
अगं मी पवायला लागली की पाण्यात.
मला वाटलं घसरून पडली तशी पसरली, म्हणलं आता मागणं उचलावी हिला.
नको बाया उठ.
मला वाटलं हिचं मुंडकं गाळात घुसलं म्हणून मागणं उचलली ग. अग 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 काय उडी मारली काय उडी मार, उडी मारावी तर.
झालं.
पोरीनो, आता तुम्ही पाच सहा जणी
हा
हा
काय करू?
माझं बघा.
ए
कसं आहे कसं नाही.
मी आता
अग उठली तर
तोंड फुटलं माईकनं.
बर का, मी आता नख बोंगळी आंघोळ करते.
हा
आता आपण सगळ्या पोरी आहे.
आता मागे उघडी म्हण की का भोंगळे.
हा बोंगळी
हा हा काय
रड बोलू नको बाया.
भिडते.
शाबास,
आपण सगळ्या बायाच आहे ना.
बायात बायात. बरोबर.
आता मी उडी कंची मारती, पसार उडी.
कोणची मारती?
आ?
पसार उडी.
हा, अगं नुसतं पाय हलवायचं.
हा हा
अगे तसली मग त्याला सुळ का म्हण की.
हा, तशी चूळ का मारू का थोडी नो
हा मार. हा आणि बघ. हा काय केलं?
तोंडात का बोट घालती?
अगं तुला म्हणलं दमानं जा म्हणून डोचवलं होतं.
असं झालं होय.
हा
काय ग, येऊ दे. बघितलं का?
पुरीनो
हा
मारली का उडी ग?
मारली उडी.
काय उडी तोंडाला पुसतीस काय ग?
काय करते काय राड?
ए ए अगं काय तुला अक्कल आहे का? हा बिताडाला घासले म्हणे घासते तिच्या तोंडाला.
अगं म्हणलं पाठक का
हा पाटण तिथं पाट आहे होय ग.
काय ग?
काय उडी मारली? मला वाटलं एवढं बोलती तवा तू खरंच उडी मारायला नंबर बाज आहे.
अगं वयाच्या मानाने होत नाही ग.
सुरकुत्या पडल्या ग म्हणजे तुझ्या अंगाला हा दम कमी झाला तुझा.
हा हा, अगं अंगाचं नाव कवा घ्यायचं? हा
माग उडी मारावी तर म्याच मारावी.
बघितलं का? तिला मारा म्हणते उडी.
हा उडी मारावी तर म्याच मारावी. खाल्ली बघ,
काय झालंय?
खाल्ली बघ,
ए, खाली कुठं बघ.
आली बघ म्हणलं.
हा आली बघ, येऊ दे.
हा बरोबर.
काय ग,
बघा जरा माग सरा, उडेल तुमच्यावर पाणी ग.
का ग, काय? हा पाण्याचं म्हण की.
मग तसंच म्हणते की बाया.
बरोबर मागच आहे आम्ही सर्वजणी.
हा गा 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 गा
कशाचा आवाज आला ग?
गाडग्याच्या आठ्या दिल्या, पाणी सोडलं टाळीनं.
चांगलाय चांगलाय. मावशे, सगळ्या मुलींनी उड्या मारल्या आणि तू जी उडी मारली पाणीची नाही झाली, याचे कारण काय?
हा हा संत सखूबाई मला म्हणतात, पंधरा लेकरं झाली, नवऱ्याचा धक्का नाही अजून.
अगो बाया, मग पंधरा लेकरं झाली कशी काय?
महापुण्यवंत उसाला गेलती ऊस टोळी करायला,
चौकडलं गोळा करून आणलं काय?
दोन तीन कारखान्यावर फिरली, चक्कर मारली, काही इतका बारदाना वाढला.
हा चांगला मग.
हा पूर्व
काय झालं?
खेकड्यानं धरलं, टोची मारली.
अगो झाला केकड्याचा, तुझ्याकडेच बरा आला केकडा ग.
खेकडा ग. अगं पोरी हो, खेकड्या डोकड्यानं कशी तोंड काढल्या ते.
हा तर बघते ती टाका मका.
हा
सोळा सहस्र गवळीचा मेळा आज मथुरीच्या बाजारला न जाता यमुनेच्या डोल आंघोळीला आले आणि तेही नग्न अवस्थेमध्ये आंघोळी करतात.
पलीकड नाही जात.
तर यांचे कपडे घेतो आणि कळमाच्या झाडावरती जाऊन थांबतो.
होय ग, तुझा नवरा काय करतो ग?
काय म्हणली?
तुझा नवरा काय करतो?
माझ्या नवऱ्याचं काढू नको,
आ पेटव की खालनं माड रान पेटले, डोंगर पेटवले आणि पेटव.
नाव गोष्ट काढूच नको ग.
काय कशाला म्हणले नवऱ्याचं?
जास्त त्रास देतोय मला, त्याचं काय सांगू नको मला.
काय म्हणतोय?
सारखा भांडतोय मला.
भांडतोय
मग काय तर राग राग मला म्हणतोय चल हाटीला चहा प्यायला.
म्हणजे ते आजार आहे तू गोळ्या खा. वा वा ग छटाके
तुझा नवरा काय करतो?
माझ्या बया मला लाज वाटते.
कशाने लाजायला लागली सांग पुरी चुरीला.
अगं माणसं झोपायची इथे चुमणी येतो का चुमणी येतो
बर ए चिमणी तू का कशाला?
भांडणं झालते दोघाची राखेल वतून घेतो म्हणायचं.
हा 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 रागानं.
हा पण मी म्हणलं आज हे बघा म्हणलं झाल्या गेल्या गोष्टी सोडून द्या, कडेला आणलाय गाडा.
हा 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 होय की.
आता तुम्ही असं करा आजची रात झोपा, उद्याची उद्या पंचा पुढं भांडण नेऊ म्हणलं.
हा निवड आपल्या दोघाचं म्हणून.
मग म्हणला मी म्हणलं आज तू रोज वर झोपतोय, आज म्हाताऱ्याला म्हणलं खाली झोप, मी वर झोपते त्या खाटावर.
हा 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 खाटावर झोपती म्हणलीच होय.
तुला काय वाटलं?
मला नाही काय वाटत.
तुझ्या मनात शनिवार आयतवार आला ग.
हा असा नवरा तुझा.
ए पूर्ण साबण लावा कुठं कुठं
ए
अगं अंगाला
बघ ना
चोळा म्हणलं खालना वरण कुठं का बाहेर आणि मी डोंगरीत लावलाय.
थंडी वाजायला लागली.
अगं ए छटाके हा मी म्हातारी बाई, एखाद्या गड्या माणसानं मला बघितलं आणि ती म्हणलं म्हणजे पोरी टोरीच्या नादानं म्हातारी बी बिघडली.
मावशी किती तर केलं तर पुरी सुरी आहे त्या.
हा हा
तू म्हातारी गवळा नाही, तुझं बघितलं तर बघू दे.
माझ्या काय म्हणजे माझ्या बारदाण्याला काय सुरकुत्या पडल्या त्या काय?
काय बावळाठाणी बोलतीस ग?
अगं काय शानी सांगतेस काय?
ए भांडण्याशिवाय याडायचं नाही तुला.
हा जाते
काय झालं?
पूर्व किसन्या आलाय किसन्या.
हाव कोणता किसन्या?
अगं देव किसन्या बोचाळ घेऊन आलाय.
ए ए बोसावाले
हा गोपाळ घेऊन तो आपली कापड तो तो घे तुझा कर तुझी जान
अगो बाया माझी काय करावं काय नाही.
तिचं उघड हा लुगड लुगड
आज तुझं तुझं काय
हा माझा लंगोट. अगं बया काय ग खालनं बोलू का खालनं वाकून बोलू का?
नाही काय? जा बोल जा. हा बोल पाण्यात बोल. वाप
म्हणजे इथल्या इथंच ग.
हा हा
ए बाबा
काय ग,
काय ग? अरे मुडद्या
रगील पानानं बोलतोय की
काय झालं?
रगेलपणानं म्हणतो काय हो रे, एकटा आहेस तर काय ग?
अगं तुझ्या वयाच्या मानानं तुला काय का म्हणलं पाहिजे?
माझ्या वयाच्या मानानं तुला काय वाटलं बरं?
तू माझ्या आईसारखी आहेस.
लावला का बापाचा वशिला? किती हलकट आहे आणि बाया बघून इकडे फिरतोय, बाया बोंगळ्या दिसते का बघायला.
अग ए अगं ती कशाला आपल्याला बघतोय मावशी?
हा? अरे आमचं ती लुगडी दे गे.
म्हणजे तुमची लुगडी पाहिजे, पाण्याच्या वरती या आणि घेऊन जा.
हा हलकट आहे की ग, आत बसल्यावर दिसत नाही म्हणून वर या म्हणतोय.
काय म्हणतोय ग? अगं मग मावशी जा की, आपल्याला जायचंय, लवकर उशीर झालाय, घरी जात आहे माणसांचा.
हा? तसंच का?
हा माग पुढं हात लावून जा.
हा ए पूर्ण मी उभं राहते, तुम्ही माग मोर हात लावा,
बघितलं का?
मीच लावते. अगं लय हावरी आहे गे, पुढे बघती तर माग वाटा वाटा बघती. हिच्या तोंडाला कसं पाणी सुटलंय.
ए!
बाबा आमची लुगडी दे.
तुम्ही या यमुने जवळचा.